X वर्ग अधिक x वजा वीस बरोबर शून्य हे वर्गसमीकरण अवयव पद्धतीने सोडवा. दिलेलं वर्गसमीकरण आपण अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. मग त्यासाठी सर्वात अगोदर दिलेलं वर्गसमीकरण जसंच्या तसं लिहून घेऊयात. तर इथे लिहायचं आहे x वर्ग अधिक x वजा वीस बरोबर शून्य. इथे स्थिर पद वीस आहे, या वीसचे आपल्याला अवयव करायचे म्हणून वीस बाजूला लिहून घेतले. आता याचे अवयव कोणते येतात, तर याच्या अवयवांच्या जोड्या आपण बाजूला लिहून पाहूयात. वीस एकी वीस, दहा दुणे वीस आणि पाच चोक वीस. आपल्याला तीन जोड्या मिळाल्या, त्यातील योग्य जोडी आपण निवडायची आहे. तर ती कशी निवडायची, तर हे जे स्थिर पद आहे त्याचं जे काही चिन्ह आहे ती क्रिया करायची. क्रिया कोणाची करायची, तर आपण शोधलेल्या ज्या अवयवांच्या जोड्या आहेत त्यांची. आणि ती क्रिया केल्यानंतर उत्तर किती आलं पाहिजे, तर मधल्या पदाच्या सहगुणका इतकं. मधल्या पदाचा सहगुणक इथे एक आहे आणि स्थिर पदाचं चिन्ह वजा आहे, म्हणजे आपल्याला अशी जोडी निवडायची आहे ज्यांची वजाबाकी केल्यानंतर उत्तर एक येईल. तर बघा पाच आणि चार ही अशी जोडी आहे ज्यांची वजाबाकी केली असता उत्तर एक येऊ शकतं, म्हणून आपण पाच आणि चार ह्यांची निवड केली. आता यांची निवड केल्यानंतर आपल्याला चिन्ह द्यायचं आहे. चिन्ह कसं काय ठरवणार, तर आपल्याला जी वजाबाकी करायची आहे त्याचं उत्तर हे अधिक एक आलं पाहिजे, कारण की इथे एक्सचा सहगुणक अधिक एक आहे, त्यामुळे उत्तर अधिक एक आलं पाहिजे. आणि अधिक एक उत्तर वजाबाकीचं येण्यासाठी ह्या पाचचं चिन्ह अधिक असायला हवं आणि ह्या चारचं चिन्ह वजा यायला हवं. बघा अधिक पाच वजा चार उत्तर अधिक एक येत आहे, म्हणजे आपली जोडी ठरलेली आहे. आता ही जोडी आपण समीकरणात मांडून पाहूयात. म्हणून हा एक्स वर्ग जसाच्या तसा आला, पहिला अवयव आहे पाच म्हणून अधिक पाच, त्याच्यासोबत चल आहे एक्स, त्यानंतर दुसरा अवयव आहे वजा चार, त्याच्यासोबत चल आहे एक्स, वजा वीस बरोबर शून्य. आता आपण काय करूयात, तर दोन दोनचे गट तयार करूयात. तर हा झाला पहिला गट आणि हा आहे दुसरा गट. आता पहिल्या गटामधून सामायिक अवयव बाहेर घेऊयात. तर ह्या पहिल्या गटामधून एक्स हा सामायिक अवयव बाहेर निघू शकतो. एक्स वर्गला एक्सने भाग दिल्यानंतर राहिला एक्स आणि अधिक पाच एक्सला एक्सने भाग दिल्यानंतर राहिले अधिक पाच कंस पूर्ण. आता दुसऱ्या गटामधून सामायिक अवयव बाहेर काढूयात. तर इथे वजा चार हा सामायिक अवयव बाहेर निघू शकतो, कारण की बघा इथे वजा चारने भाग जातो आणि ह्या वजा वीसला देखील वजा चारने भाग जाऊ शकतो, म्हणून वजा चार आपण बाहेर घेतलं. वजा चार एक्सला वजा चारने भाग दिल्यानंतर उत्तर मिळालं एक्स आणि वजा वीसला वजा चारने भाग दिल्यानंतर उत्तर काय येईल, तर वजा भागिले वजा उत्तर अधिक येणार आणि वीस भागिले चार पाच चोक वीस, म्हणून इथे पाच मिळाले बरोबर शून्य. आता बघा जे दोन्ही कंस आहेत ते समान आहेत, म्हणून तो कंस अगोदर लिहून घेऊयात. एक्स अधिक पाच आणि कंसाच्या बाहेर जी आपण किंमत घेतलेली आहे ती दुसऱ्या कंसात लिहूयात, म्हणून हा एक्स आला आणि वजा चार आले.
बरोबर शून्य. आता बघा, दोन कंसांचा गुणाकार इथे शून्य सांगितलेला आहे. याचा अर्थ दोन्हीपैकी एका कंसाची किंमत शून्य असू शकते. म्हणून x अधिक पाच बरोबर शून्य किंवा x वजा चार बरोबर शून्य. म्हणून x बरोबर हे अधिक पाच बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन गेल्यानंतर ते झाले वजा पाच किंवा x बरोबर वजा चार बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेले ते झाले अधिक चार. एक्सच्या आपल्याला दोन किमती मिळाल्या आहेत. दोन्ही किमतींना आपण बॉक्स तयार करून घेऊयात. एक्स बरोबर वजा पाच किंवा एक्स बरोबर वजा चार. तर ह्या ज्या एक्सच्या किमती मिळाल्या ह्याच किमती दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत. म्हणून दिलेल्या समीकरणाची मुळे वजा पाच आणि चार आहेत. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा, ह्या चॅनेलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि अशाच प्रकारच्या आणखीन व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. Thank you.